नमस्कार. ध्यानस्थ बसायचा प्रयत्न करता खूप आणि खूप प्रयत्न करूनसुद्धा अडचण येते, विचारांचा भडीमार सुरू होतो आणि मग सगळं तिथल्या तिथे थांबतं. असं होतंय का? तर हा एक उपाय करून बघा मंडळी. सगळ्यात आधी हे सांगेन, तुम्ही जर सोफा, खुर्ची किंवा गादीवरती बसून ध्यान करत असाल, तसा प्रयत्न करत असाल, तरीही तुमचे पाय जे आहेत ना ते जमिनीला टेकलेले असू देत मंडळी. यामुळे तुम्हाला शांत बसायला अजून मदत होते. ग्राउंडेड राहता, कारण जमिनीशी कुठेतरी तुमचा एक संबंध जुडून राहतो. तुम्ही जर जमिनीवरच मांडी घालून बसला तर ते अतिउत्तम आहे. तुम्ही त्याच्यावर चटाई घाला किंवा एखादं काहीतरी अंथरून तुम्ही बसलात तरीही चालेल, काहीच हरकत नाही, पण जमिनीवर बसणं अतिउत्तम. त्यानंतर दीर्घ श्वास घेऊन सोडा. तुम्हाला हवं तितक्या वेळ तुम्ही करू शकता. जोपर्यंत तुमच्या मनाला शांतता लाभत नाही तोपर्यंत तुम्ही हे करू शकता. एकच फक्त लक्षात ठेवा की जेव्हा श्वास सोडता तेव्हा तो नाकाने सोडायच्या ऐवजी तोंडाने सोडा, खूप फरक पडतो. हे झाल्यानंतर सुद्धा जर खूप विचारांचा भडीमार हळूहळू सुरू झाला ना मंडळी, जर ध्यान करताना, तर त्या सगळ्या विचारांना येऊ देत. हो, मी सांगते, त्या सगळ्या विचारांना येऊ देत आणि विचार आले की त्यांना फक्त इतकंच सांगा मनातल्या मनात की आता तू जा, मला इथे लक्ष केंद्रित करू देत. हे मनातल्या मनात बोला. हळूहळू काही दिवसांनी नक्कीच तुम्हाला काहीतरी फरक जाणवेल तुमच्या ध्यान करतानाच्या वेळेस. हे नक्की करून बघा. धन्यवाद.